तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील माऊली फाटा येथे 9 मे रोजी झालेल्या टिप्पर दुचाकी अपघातात गंभीर जखमी झालेल्या महिलेचा 11 मे रोजी अकोला येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. भेंडवळ खांडवी रस्त्यावर माऊली फाट्यानजीक टिप्परने दुचाकीला जोरदार धडक दिली होती. या अपघातात दोन बालकांचा जागीच मृत्यू झाला होता, तर दोन जण गंभीररित्या जखमी झाले होते. जखमींपैकी साधना प्रकाश खेडकर, वय 55 वर्ष, राहणार पळशी सुपो यांचे उपचारादरम्यान अकोला येथील रुग्णालयात रविवारी निधन झाले. त्यांच्यावर संध्याकाळी पळशी सुपो येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पती, तीन मुली, जावई आणि एक मुलगा असा आप्त परिवार आहे. MCN news मराठीकरिता जळगाववरून संजय दांडगे.